नमस्कार, तर माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप दिवसानंतर तुमचं मी स्वागत करते. तर आज मी तुम्हाला असा विशेष असा साबुदाणा वडा दाखवणार आहे, वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये असा सॉफ्ट असा. तर मी आपल्याला योग्य प्रमाणात वजनी आणि वाट्याच्या प्रमाणामध्ये मी साबुदाणा, बटाटा, शेंगदाणे याचं मेजरमेंट सांगणार आहे. तर तुम्ही स्किप न करता माझा पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधारणतः म्हणाल तर 6 बटाटे घेतलेले आहेत, काही मोठे काही छोटे, आणि साबुदाणा घेतलेला आहे 3 वाट्या, 1 वाटी शेंगदाण्याचा जाड असा कूट, चवीनुसार मीठ आणि हवं 4, 5, 6 हिरव्या मिरच्या. आणि वजनी प्रमाण म्हणाल तर मी अर्धा किलो साबुदाणा 400 ग्रॅम साबुदाणा घेतला आहे, अर्धा किलो बटाटा घेतला आहे आणि 100 ग्रॅम असे शेंगदाण्याचा जाडसर असा दाण्याचा कूट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आहे आणि आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. तर चला आपण आता पुढे रेसिपीला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे किसणी घेतलेली आहे. तर ज्या साईडने जाड आहे त्या साईडने किसायचं, म्हणजे जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही. आपण हातानेही कुस्करू शकतो किंवा मॅशरनी बारीक करू शकतो, पण अशा तऱ्हेने केल्यावर एकसारखा आणि खूप छान असा वडा बनतो, अगदी बाहेरून कुरकुरीत. आणि हेच मेजरमेंट ठेवलं तर खूप छान बाहेरून कुरकुरीत असा हा आपला साबुदाणा वडा तयार होतो. तर चला अशा प्रकारे मी संपूर्ण आपले बटाटे किसून घेतलेले आहेत. तर तुम्ही मॅशरनी बारीक केले तरीही चालू शकते, पण किसणीने एकसारखं आणि छान असं बारीक होतं. एकदम बारीक असेल तर मॅशरनीच बारीक करा. तर आता मी इथे बटाटा घेतला आहे. आपण आता याच्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊया पूर्ण. मी हे मोजूनच घेतलेलं आहे, मेजरमेंट करून तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे घ्या, म्हणजे आपला वडा अजिबात तेलामध्ये फुटणारही नाही आणि खूप छान असा होईल. तर चला अशा प्रकारे आता साबुदाणा पूर्ण आपण हे करून घ्यायचं आहे. मी 3 ते 4 तास हा साबुदाणा छान भिजून घेतलेला आहे. त्यामध्ये मी आपल्याला दाखवल्याप्रमाणे दाण्याचा कूट घेतलेला आहे, हिरवी मिरची आहेत 5-6, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
चला तर अशा प्रकारे आपण पूर्ण हे एकसारखं आणि हे आपण पूर्ण एकसारखं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही एकसारखं मिक्स कराल तेवढं तुमचे वडे खूप छान होतील आणि अजिबात तेलात टाकल्यावर फुटणार नाहीत किंवा फाटणार नाहीत आणि एकदम छान असे कुरकुरीत पण होतील. एकदम वरती वरती चमच्याने वगैरे अजिबात कालवायचा प्रयत्न करू नका, हातानेच पूर्ण एकसारखं आणि एकजीव होतं असं दाखवण्यासाठी व्हिडिओमध्ये वरतीवर चमच्याने कालवलं तर एकजीव होणार नाही, त्यामुळे अशा प्रकारे हाताने करा. एकीकडे माझं तूपही होतंय, तूप कढतंय. तर अशा प्रकारे बघा कामात कामं सगळे चालू आहेत. तर सर्दी झाली, तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे आवाज जरा थोडा चेंज होते आणि एवढ्या दिवस रेसिपी न येण्याचे कारण पुढे तुम्हाला कळेलच, ते मी व्हिडिओमध्ये शूट केलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ एवढ्या दिवस मी टाकले नाही. आता इथून पुढे मी प्रयत्न करेल आठवड्यातून एक तरी रेसिपी दाखवण्याचा. तर चला अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता खूप छान असं मी एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पहा अशा प्रकारे आपण हे एकसारखं आणि छान असं भिजून घेतलं. एका साईडला मी आता तेल तापत ठेवते. तर तेल अगोदर हाय मोठ्या गॅसवरतीच तापून घ्यायचं थोडंसं आणि नंतरून एकदम मंद आचेवरच वडे तळायचे, म्हणजे आतून अजिबात आपले वडे कच्चे राहणार नाहीत, छान असे आतमधूनपर्यंत तळल्या जातील. तर अगोदर मी फुल गॅस केलेला आहे थोडा, तो तेल तापते तोपर्यंत आपण वडे करून घेऊया. तर तुम्हाला हवा असल्यास तेलाचा हात किंवा पाण्याचा हात काही घेऊ शकता, कारण हे थोडंसं बटाटा असल्यामुळे हाताला चिकटतं, तर मी पाण्याचा हातच लावते. तर तुम्ही तेलही लावू शकता, काही हरकत नाही. तर हे पहा अशा प्रकारे अगोदर गोल आपण कणकेचा उंडा करतो असं गोल असं करायचं आणि हाताने दाबायचं. तर हे पहा असे थोडेसे असे जाडच ठेवायचे, एकदम पातळ नाही करायचे. ज्या जाड ठेवल्यावरती आतमध्ये असे पूर्ण असे तुम्हाला कळेलच पुढं, मी अगोदरच दाखवलेलं आहे. खूप छान असे अगोदर फुलतात हे, अजून फुलले की खूप टेस्ट छान लागते आणि वरतून कुरकुरीत असे होतात. हे पहा अशा प्रकारे जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा प्रकारे मी आता पूर्ण तयार करून घेते. प्रत्येक वेळी पाण्याचा हात लावायची किंवा तेलाचा हात लावायची गरज नाही. आपलं जर मेजरमेंट व्यवस्थित असेल, तुम्ही जर व्यवस्थित बटाटा आणि साबुदाण्याचं मेजरमेंट घेतलं तर अजिबात जास्त काही हाताला चिटकत नाही किंवा काही नाही. आता मी सुरुवातीला 2 करून घेतल्यानंतर परत तिसऱ्या वेळेस थोडंसं, अगदी थोडंसं, जास्त नाही, तुम्ही ते तेलही लावू शकता, पण मी पाण्याचा हात घेते कारण हाताला ते पाणी लावलं तरी चिकटत नाही. तर एकदा लावलं की 2-3 आरामशीर होतात किंवा होतात नसतील तर थोडं थोडं मध्ये मध्ये अगदी 2 बोटं बुडून घ्यायचे. खूप छान असे वडे होतात.
आणि तुमचे वडे अजिबात फाटणार नाही. अशा पद्धतीने मी आता तेल तापते तोपर्यंत पूर्ण वडे आपले असे बनवून घेणार आहे. अगोदर सुरुवातीला तुम्हाला नवीन असाल तर अगोदर अगदी एकच टाकून बघा. आता मला प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी पूर्ण आपले हे टाकून घेणार आहे. आपले जेवढे आपलं तेलावर डिपेंड राहतं, आपण तेल कितपत तापायला ठेवलेलं आहे त्यावरती. तर अशा प्रकारे मी 5 बनवलेत, तर तुम्हाला हे तळून दाखवते. चला, हे बनवून झालेले आहेत. तेलही आपलं तापलेलं आहे. आता गॅस कमी केला आहे. कमी अगोदर तेल तापून घ्यायचं आणि नंतरून गॅस आपला कमी करायचा आहे. कमी गॅसवर मंद आचेवर असे आपल्याला सगळे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे जर तुमचं बिघडलं असेल मेजरमेंट तर लगेच पहिला वडा टाकल्याबरोबर लगेच फाटणार. त्यामुळे अगोदर नवीन असाल तर एकच वडा टाकून चेक करून घ्या, नंतरून पूर्ण हे करा. तर हे पहा, खूप छान असे झालेले आहेत. अगदी 2 ते 3 मिनटात लगेच डायरेक्ट टाकल्यावर 2 मिनटं ठेवायचं आणि नंतरून आपले असे डायरेक्ट झाऱ्याने किंवा उलथाण्याने न करता असा काट्यान चमच्याने किंवा साधा चमच्याने असे पलटी करून घ्यायचे आहेत. खूप छान असे देखा तुम्ही बघू शकता कलर खूप छान असा आलेला आहे. हे पहा, कारण हे माझं पिल्लू मध्ये मध्ये करतो त्यामुळे मी सध्या रेसिपी बनवत नव्हते, तर आता स्टार्ट केलेलं आहे. चला तर आता आपण याचं जिरकं, तर हे पहा, एकीकडे मी बनवून ठेवलेले आहेत काही आणि एकीकडे तळता आहेत. जवळजवळ मी 10-15 असे करून तुम्ही सगळे एकदम बनवून ठेवू शकता, काही हरकत नाही. आम्हाला जेवढ्या प्रमाणात लागतं तेवढ्या प्रमाणात. आता आपण याच्याबरोबर खायला असे शेंगदाण्याची आमटी छान अशी बनवणार आहोत. तर शेंगदाण्याची आमटी बनवताना इथे मी हिरव्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी जास्त तिखट खात नाही त्यामुळे मी अगदी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मी दाण्याचा कूट अगोदरच ऑलरेडी मग याच्या वेळेस करून ठेवलेला होता. तर दाण्याचा कूट आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ करायचं असेल त्यानुसार तुम्ही दाण्याचा कूट घेऊ शकता. तर हा जाड जाड कूट आहे त्यामुळे मी इथे जरा थोडा अजून मिक्सरमध्ये फिरून घेते. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते, थोडं डायरेक्ट वाटण्यासाठी वाटायलाच, वरतून नाही घालत.
तर परत एकदा अशाच प्रकारे आपण हे वडे पुन्हा राहिलेले बाकीचे सगळे तळून घेणार आहोत. अगदी दोन दोन तळले तरी काही हरकत नाही, पण माझ्या कढई रुंद असल्यामुळे चार आरामशीर बसतात ज्याच्यामध्ये, तर चार चार तळले तरी पटकन होतात आणि आपला वेळही वाचतो आणि खायला लगेच बसणार होते, त्यामुळे माझी जरा थोडी घाई गडबड होती. तर हे पहा, अशा तऱ्हेने आपण शेंगदाण्याच्या आमटीसाठी मी वाटण अगदी बारीक करून, एकदम जास्त बारीकही नाही पण मीडियम असं बारीक केलेलं आहे. तर चला आता आपण याला फोडणी देऊया. मी जास्त जिरे वगैरे काही घालत नाही, शिवरात्र आहे, शिवरात्र असल्यामुळे मी याच्यामध्ये काही घालणार नाही. पिल्लूचं मध्ये मध्ये चालू आहे माझ्या. तर हे पहा, अशा प्रकारे आता मी इथे याला आपण फोडणी देऊन घेऊया छान अशी. जास्त काही घालणार नाही, एक चम्मच फक्त इथे तेल घातलेलं आहे अगदी, कारण हे तेलकट तेलकट असल्यामुळे याला मी जास्त तेल वापरणार नाही आहे. अगदी 1 ते 1.5 चम्मच इथे तेल घातलेलं आहे. तेलावरती हे अगदी 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला, आपण शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत त्यामुळे जास्त काही फ्राय करायची गरज नाही आहे. फक्त मिरची घातलेली आहे कच्ची, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं वाटण असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला 3 ते 4 मिनटं आपण हे वाटण थोडं फ्राय करून घेऊया. नंतर मिक्सरचं भांडं विसळून पाणी तुमच्या घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आम्हाला पातळच आमटी आवडते, जिरकं कोणी काय कोणी काय म्हणतं, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला हे पहा, अशा प्रकारे आता हे पूर्ण असं एकजीव असं करून घ्यायचं आहे. मला पातळ आवडतं, मी पातळ करते. एकीकडे आपले वडेही तळत आहेत, तळून झाले आहेत काही. आपलं झिरकं किंवा शेंगदाण्याची आमटी ही आपली तयार झालेली आहे. तर चला आपण छान अशी खायला पण घेऊया. तर हां, एक विसरली, इथं थोडासा जाड असा मी दाण्याचा कूट घालणार आहे. तर दाण्याचा कूट घातल्याने काय होतं ना की खूप छान असं आपण ज्यावेळेस वड्यावर घेतो ना त्यावेळेस खूप छान असं मध्ये दाताखाली लागते त्याची टेस्ट. आणि चवीनुसार साखर घालते, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही. आम्हाला आवडते साखर त्यामुळे मी घातलेली आहे आणि छान लागते. तर आता याला अगदी 2 ते 3 मिनटात फक्त थोडीशी उकळी घ्यायची आहे. उकळी घेतली की आपलं झिरकं आणि किंवा शेंगदाण्याची आमटीही तयार होणार आहे आणि आपण लगेच आता खायला बसणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला एकसारखं करून आपण जे वाटण हे केलेलं होतं ते आपल्याला असं एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. तर चला हे बघा, उकळी आलेली आहे. खूप छान असं पातळ मीडियम, पातळ बी नाही जास्त आणि घट्टही नाही, अशा प्रकारे आपण हे आपलं तयार झालेलं आहे. चला आता आपण खायला घेऊया. तर हे पहा किती छान असं दिसतंय, पांढरं शुभ्र.
कर रे.
<laughs> टाटा कर टाटा. मामाने उम्मा कर.
तर चला आजचा चला माझ्या पिल्लूने तुम्हाला बाय बाय केलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. तर खूप छान असा सपोर्ट भेटतो आहे. माझे आजच 12,000 असे सबस्क्रायबर झालेले आहेत. खूप छान अशी फॅमिली वाढत आहे. असाच सपोर्ट करत राहा. चला तर पुन्हा असं लवकरच लवकर नवीन रेसिपीमध्ये मी भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. चला बाय बाय.